संजय राऊत यांचं राजकारण कशा प्रकारे कातडी बचावाच आहे बघितलं का दैनिक सामनामध्ये एखादी ग्रामपंचायत जरी त्यांना मिळाली त्यावर ते आग्रलेख संपादकीय पण आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असो किंवा गृहमंत्री अमित भाई शाह असो यांच्यावर ऊटसूट लिखाण करणारे द्वेषातून सत्ताधाऱ्याकडे बघणारे संजय राऊत मला असं वाटलं होतं की आज त्यांच्या दैनिक सामनामध्ये बेस्ट पतपडीचा निकाल जिथं भोपडा त्यांना मिळालाय त्याच्यावर किमान आत्मपरीक्षण करणारा लेख लेतील पण स्वत जेव्हा देशात संपादक म्हणून वावरतो या संपादक महाशयांनी बेस्ट निवडणुकीची एक कॉलम बातमी देखील ना दैनिकाच्या वर ना दोन वर ना शेवटच्या पानावर कुठेच लिहिली नाही मला त्यांना हे सांगायचंय की ही पत्रकारिता कोणती कुठे गेला सुद्धा तुझा धर्म लेखणीचा एवढंच